ज्यांचे या एक्सचेंजमध्ये पैसे टाकलेले आहेत मित्रांनो, त्यांनी सावधान होऊन जा. याच्यामध्ये नऊ जवळपास crypto currency U R L including Binance, Fitbit असे काही नऊ लिस्टेड तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील, यांचे यू आर एल सरकारकडून बॅन होणार आहेत. म्हणजे इनकेस जर बॅन झाली यू आर एल तर हे चालूच होणार नाही, त्यांचा पूर्ण बारदाना पूर्ण डिलीट होऊन जाईल आणि ब्लॉक म्हणून दाखवण्यात येईल. तर हे जर एक्सचेंज वगैरे ब्लॉक झाले लिंक इंडियामध्ये, जर गव्हर्नमेंटनं बॅन केलं का मनी लॉन्ड्रिंग, याच्यामध्ये बहुत सारा पैशाचा घोटाळा सुरू आहे, क्रिप्टोमध्ये चालतेच, हा क्रिप्टो मार्केटमध्ये याच्यामध्ये खूप लोक पैशाच्या लालचमध्ये येऊन किंवा कुणाच्या तरी आमिषाखाली आमिष देतात किंवा काही फ्रॉड म्हणा, टोटली हंड्रेड पर्सेंट फ्रॉड नाही म्हणू शकत याला, कारण काही काही दिमाग लावून थोडासा करण्यात. तर याच्यामध्ये कोणी कोणी कसा कर्ज घेऊन पैसे टाकते, इकडून घेतलेला कर्ज आहे, उसने घेऊन स्वतःचा पूर्ण पैसा जसं सेव्हिंग्ज आहे पूर्ण टाकणे का माझा पैसा पाच पट दहा पट होईल म्हणून. मग इनकेस जर काही क्रॅश झाला मार्केट, जसा बिटकॉईन गेला होता चौदा पंधरा लाखावर, साठ लाखाचा मार्केट क्रॅश होते, अशा वेळेस झिरो झाले खूप सारे चिल्लर, काही काहीच नाही, पूर्ण स्कॅम आहे. ज्याच्यामध्ये पर डे पाच पर्सेंट दोन पर्सेंट वगैरे पूर्ण आहेत नाही, पूर्ण स्कॅम आहे मित्रांनो. याच्यामध्ये फसू नका ना, स्वतःचे मेहनतीचे पैसे टाकू नका. तुमचा पाच पाचशे हजार जे काही तुमची म्हणजे वाटते का नाही बा, गेले बा गेले माझे पैसे बुडाले म्हणून टाकायला तयार असेल तोच या फंद्यामध्ये पडावा, नाही तर बिलकुल नाही. रिस्क कॅपिटाईट तुमची किती आहे त्याच्यानुसार पैसे टाका, नाही तर फालतू लोकांच्या नादीमध्ये लागू नका. काही लोक असे आहेत विचार नाही करत की माझे पैसे किती जातील, बस त्यांना फक्त जोश राहते इन्व्हेस्टमेंट करून देणे. याच्यामध्ये काही लहान मुले सुद्धा आहेत, आई वडिलांचे खोटे आई वडिलांना माहीत न करता पासबुक वगैरे घेऊन घेतात, त्यांचे त्यांच्या नावाने खाते खोलतात आणि इकडे स्कॅम करत पूर्ण इन्व्हेस्टमेंट करतात. इनकेस जर काही कमी जास्त झालं तर घरच्यांना वाटते माझ्या खात्यातले पैसे कुठे गेला, हा बापू मग चूप राहते इकडे, बोलत नाही, पैसे कुठे गेले रे मला नाही माहीत, मला का माहीत, आता दिसतही नाही ना, कारण नाव सगळं याचा. मग नंतर माहीत होते, मग यालाही टेम्पो होते, हाही मग टेन्शनमध्ये येऊन डिप्रेशनमध्ये येऊन आत्महत्या करायचे चान्सेस राहतात. काही काही घटना घडलेल्या आहेत अशा. आणि आई बाबांना थोडासा मॉनिटर करा, आपला मुलगा काय करताय, कोणता गेम खेळताय, काय बघत आहे, याच्यावर मी व्हिडिओ बनवून कोणता ॲपनं तुम्ही मॉनिटर करू शकता मुलांचा, मुलगा काय एखादी कोणता व्हिडिओ पाहू शकते किंवा मोबाईलमध्ये किती तास वापरू शकते याच्यावर सुद्धा कंट्रोल करता येऊ शकते ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, मॉनिटरिंगच्या माध्यमातून. तर हे आपण समोर व्हिडिओ याच्यामध्ये एखादी दिवशी बनवेन मी. तर तत्पूर्वी हे नऊ जे आपली एक्सचेंज आहेत लिस्टमध्ये दिसत आहे तुम्हाला, तर हे क्रिप्टोमध्ये सध्या सांभाळून पैसे गुंतवा. आता मार्केट वर जात आहे, चाळीस लाखाच्या वर गेला बिटकॉईन, तरी पण सांभाळून जो पैसे तिथं टाकत आहे तो पूर्ण तुमची हार्ड मनी जे राहते, खूपच जास्त सेव्हिंग इमर्जन्सी मनी पैसे गेले म्हणून टाकत असाल तर काही नाही. चाळीस लाख आहेत, चाळीस लाखाचे चार लाख व्हायला वेळ नाही लागत. आपण स्वप्न बघतो चाळीस लाखाचे चार करोड झाले पाहिजे, असं होत नाही. लक एखादी वेळेसच साथ देते, बाकीच्या नऊ पर नव्वद पंच्याण्णव वेळा लक साथ देत नाही, तिथं माणूस ढेप खाते मग.
तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.